उदगीर शहरातील भाजी मार्केट परिसरात रहदारीस अडथळा करणाऱ्या हातगाड्यांवर प्रशासनाकडून मोठी कारवाई करण्यात आली. शहरातील महात्मा गांधी मार्ग, भाजी मार्केट, कॉर्नर चौक, जय जवान चौक परिसरात हातगाड्यांच्या अतिक्रमणामुळे मोठी वाहतूक कोंडी होत होती. याबाबत अनेक दिवसांपासून नागरिकांच्या तक्रारी होत्या. अखेर प्रशासनाने यावर कारवाईचा बडगा उगारला आहे. या समस्येबाबत येथील व्यापाऱ्यांनी जानेवारी अठ्ठावीस रोजी उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांच्याकडे एक निवेदन दिले होते. निवेदनात या परिसरात होणारा अडथळा दूर करण्याची मागणी करण्यात आली होती. व्यापाऱ्यांच्या मागणीची दखल घेत प्रशासनाने जानेवारी एकतीस रोजी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या कारवाईत रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या अनेक हातगाड्या हटवण्यात आल्या. या कारवाईमुळे काही प्रमाणात रहदारी सुरळीत झाली आहे. मात्र यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.